नमस्कार मित्रमंडळी, आजच्या कवितेचं नाव आहे मी अन वर्षा. मला की नाही वर्षा खूप आवडते. मला की नाही वर्षा खूप आवडते. नारी नव्हे भिजवणारी, नारी नव्हे भिजवणारी, खालच्या नव्हे वरच्या आळीची. मी अन वर्षा, वर्षा अन मी, मी अन वर्षा, वर्षा अन मी, चिंब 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 चिंब, शहारला ठेंब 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 ठेंब. ओढे नदी नाले भरले तुडुंब, ओढे नदी नाले भरले तुडुंब. दगडाच्या फटीतून उगवले गवताचे हिरवे पोपटी कोंब. दगडाच्या फटीतून उगवले गवताचे हिरवे पोपटी कोंब. थंडाऱ्या वाऱ्याची अंगाला झाली झोंबा झोंब. थंडाऱ्या वाऱ्याची अंगाला झाली झोंबा झोंब. मी अन वर्षा, वर्षा अन मी, मी अन वर्षा, वर्षा अन मी, चिंब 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 चिंब, शहारला ठेंब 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 ठेंब. मित्रांनो, अशाच नवनवीन कवितांसाठी आमच्या काव्य माझी ओळख या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही सांगा तुम्हाला कुठल्या विषयावर कविता ऐकायला आवडेल. फरमाईश तुमची, आम्ही पूर्ण करू.